नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आयुष्मान कार्ड जे आहे ते आपल्या मोबाईल फोनमधून कशाप्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे, तर तिथून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि तुमच्या सगळ्यांची एक डिमांड होती की डाउनलोड करण्याचा तर व्हिडिओ बघितला पण आम्ही अप्लायच केलं नाही आजपर्यंत कार्डसाठी, तर ते कार्ड कसं काढायचं त्याबद्दल मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत बघा, चुकवू नका, एक एक पॉईंट चुकू नका. आणि तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गुगलवरती जायचं आहे आणि तेथे P M J A Y card म्हणून सर्च करायचं आहे. या पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिल्या वेबसाईटमध्ये आल्यानंतर येथे तुम्हाला सर्वात अगोदर लॉग इन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर सर्वात अगोदर टाकायचा आहे. कॅप्चा टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय बटनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय टॅबवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला येथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर लगेच तुम्हाला कॅप्चा टाकून लॉग इन करून टाकायचं आहे. नंतर मध्ये असं पेज ओपन होईल. सर्वात अगोदर वरती स्कीममध्ये तुम्हाला P M J A Y select करायचं आहे. नंतर स्टेटमध्ये तुम्हाला आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर सब स्कीममध्ये तुम्हाला P M J Y M J P J Y यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे आहे तुम्हाला. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर सर्च बायवरती क्लिक करून तुम्हाला इथे आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आधार नंबर येथे टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला सर्च आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल करून इथे तुम्हाला सर्व प्रकारची माहिती दिसेल. तर इथे मला जे ऑप्शन आलेलं आहे ते डाउनलोड कार्ड म्हणून ऑप्शन आलेलं आहे फॅमिलीतल्या सर्व मेंबरच्या नावासमोर. आणि खाली जे आहे इथे दोन ऑप्शन मला दिसत आहेत ऑथेंटिकेट म्हणून. समजा हे काढायचे राहिलेले आहेत त्यामुळे इथे ऑथेंटिकेट असं नाव आलेलं आहे. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे ऑथेंटिकेटवरती.
येथे क्लिक करून तुम्हाला व्हेरीफायला क्लिक करून तुमच्या मोबाईल नंबरवरती नंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला ऑथेंटिकेट करायचा आहे. ऑथेंटिकेट केल्यानंतर तुमचं सक्सेसफुली जे आहे रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. आणि रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवस वाट बघायची आहे. त्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसाच्या कालावधीनंतर तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे, जशी प्रोसेस आपण अगोदर केली होती तशी त्याप्रकारे. आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड कार्ड असा ऑप्शन दिसेल. नंतर त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून सेम तीच प्रोसेस फॉलो करायची आहे. येथे व्हेरीफाय करून ओ टी पीमध्ये टाकायचं आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कार्ड डाउनलोड करायचं ऑप्शन येईल. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे, तरी तो व्हिडिओ तुम्ही बघावा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि आणि काही तुम्हाला अडचण येत असेल या संदर्भात तर खाली कमेंट करून नक्की सांगा, त्याबद्दल लगेच मी तुम्हाला उत्तर देईल. आणि तुमचे कार्ड निघले की नाही हेही कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.